नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. तालुक्यात पडझड झालेल्या घरांना त्वरित नुकसान भरपाई द्या. खानापूर तालुका विश्वकर्मा समाज समितीचे तहसीलदार व आमदारांना निवेदन. खानापूर तालुक्यात गेल्या 2 महिन्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक गोरगरिबांची घरे जमीनदोस्त झाली आहेत. सदर घरांचे सर्वेक्षणही पूर्ण झाले आहे. प्रत्यक्षदर्शनी प्रत्येक गावामध्ये ग्राम लेखाधिकारी तसेच ग्रामपंचायतच्या अधिकाऱ्यांनी पाहणी करून तहसीलदार कार्यालयात अहवालही पाठवला आहे. घर मालकांना अद्याप कोणत्याही प्रकारची नुकसान भरपाई देण्यात आली नाही. तालुक्यात विश्वकर्मा समाजातील सुतार, लोहार यांच्या अनेक घरांचे मोठे नुकसान झाले आहे. अनेकांची प्रतिकूल परिस्थिती आहे, परंतु त्यांना राहायला घर देखील नाही. यासाठी सरकारने तातडीने नुकसान भरपाई द्यावी व तालुक्यातील विश्वकर्मा समाजातील लोकांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी खानापूर तालुका विश्वकर्मा समाज समितीच्या वतीने तहसीलदारांच्याकडे करण्यात आली आहे. त्याचबरोबर आमदार विठ्ठल हलगेकर यांच्याकडेही एक निवेदन सादर करून तहसीलदारांना आदेश करून तातडीनं अशा पीडित लोकांना नुकसान भरपाई देण्यासाठी प्रेरित करावे अशी मागणीही तालुका विश्वकर्मा समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. सदर निवेदन देताना खानापूर तालुका विकास आघाडीचे अध्यक्ष भरमानी पाटील यांच्यासमेत तालुका विश्वकर्मा समाज समितीचे अध्यक्ष ज्योतिबा सुतार, विनोद सुतार, श्रीरंग पाटील यासह अनेक पदाधिकारी व पीडित नागरिक, महिला उपस्थित होत्या. यावेळी बोलताना ज्योतिबा सुतार म्हणाले,
गेल्या 2 महिन्यापूर्वी मुसळधार पावसामुळे ज्यांची घरं, ज्यांच्या घरांच्या भिंती किंवा लोहारशाळा पडलेल्या आहेत, त्यासाठी खानापूर तालुका विश्वकर्मा समाज विकास संघाच्या वतीनं आम्ही जाऊन त्यांची पाहणी केली. पाहणी करून त्यांचा पंचनामा करून तलाठी साहेबांना निवेदन दिलं होतं. तलाठी साहेबांना जे त्यांचे कागदपत्र दिले होते, परंतु आजपर्यंत या खानापूर तालुक्यामध्ये विश्वकर्मा समाज विकास संघाच्या वतीनं त्यांना जाऊन त्यांची भेट घेऊन त्यांचे कागदपत्र दिले, तलाठी साहेबांना दिलेले होते, परंतु आजपर्यंत या विश्वकर्मा बांधवांना जे गव्हर्नमेंटचे जे अनुदान आहे ते गव्हर्नमेंट अनुदान भेटलं नाही. त्यासाठी मी आज सांगायचं म्हटलं तर खानापूर तालुक्यामध्ये संपूर्ण खानापूर तालुक्यातील बंधू भगिनींना ज्या इतर समाजातील लोकांची जी घरं पडलेले आहेत त्यांना सुद्धा लवकरात लवकर अनुदान मिळवून द्यावं असं मी सांगतो. आणि आज सांगायचं म्हटलं तर एक समाज आपलं एक एक गरीब समाज आपला विश्वकर्मा समाज आहे. आज लोकांचं, दुसऱ्यांच्या लोकांचं काम करून पोट भरून घेणारे समाज अशा ठिकाणी आज बघितलं त्यांना घरं कोसळून गेली 2 महिने झाले, अजून सुद्धा गव्हर्नमेंटनं अनुदान दिलं नाही. ते आज आम्ही या ठिकाणी विश्वकर्मा संघाच्या खानापूर तालुक्या समाजाच्या वतीनं आज निवेदन माननीय जी गिरटू साहेब राकेश बुवा यांना आम्ही निवेदन देतो की लवकरात लवकर यांना सर्वांना संपूर्ण खानापूर तालुक्यातील ज्यांची कुणाची घरं पडलेली आहेत त्यांना लवकरात लवकर अनुदान मिळवून द्यावं असं मी त्यांना 8 दिवसामध्ये त्यांनी मिळवून द्यावं असं आम्ही त्यांना.
हे बघा, आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.